त्या कन्नड बोल, कन्नड कन्नड हे बघ, कन्नड बोलू नकोस, कन्नड बोलू नकोस, कन्नड बोलू नकोस.
ನೀ ಕೊಡಕ್ ಬಂದೇನ? ನೀ ಕೊಡಕ್ ಬಂದೇ ನೀನ? ಏ ಸಂಭಾಜಿ, ಕರಿ ಅವ್ರನ್ನ. ನೀ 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 ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡಿ. ಇಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡ.
हे बघ, मराठीत बोल, मराठीत बोल. म्या मराठीत बोललो कडे, म्या मराठीत बोललो कडे तू म्या म्या का कन्नड बोललो?
ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡ್ ನೀ. ಅಲ್ಲಿ ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡಿಲ್ಲ ಮೊದ್ಲ. ಮತ್ ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡಿ, ಕನ್ನಡ ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಿ ನೀನು.
त्या माझ्या समस्या गावच्या सोडतला त्या कोण सोडलं?
ಏ ನಿನ್ನೆ ಸ- ನೀನ್ ನೀ ಅರ್ಜಿ ಕೊಡೋದು, ಅರ್ಜಿ ಕೊಡೋದು, ಅರ್ಜಿ ಅರ್ಜಿ ಕೊಡೋದು ನಾನು ನೋಡ್ತೀನಿ ನಾನು.
हा, कुठले कुठले अर्जी कडू तू तूच
ಹ್ಮ್. ಏ ಸಮಯ, ಇವ್ರದ್ದೇನ್ ಕೇಳೋದ?
हे डुकरे
ए थांब का संभाजी, नंतर कान पडत का इकडे बघ, फिरू फिरून सांगतो तू.
का
ಇವ್ರ ಇವ್ರದೇನ ಇವ್ರದೇನ ಅರ್ಜಿ ತಗೋ ಫಸ್ಟಿಗೆ, ಅರ್ಜಿ ತಗೋ ಅಂತ ವಿಚಾರಣೆ ಮಾಡಿ.
ह्यातनं मराठीत आहे का नाही? मराठीत आहे का नाही? एकच सांग मला.
ते राहून दे, ये बाजूच बघूया.
हा हा, हेमंत हेमंत पाटील आता बोललो तुम्ही, हेमंत पाटील ना येतो म्हणून गेला ते.
ಏ ಕರ್ಸ್, ನಾನು ಆದೇಶ ಕರ್ಸ, ಕಮಿಟಿ ಅವ್ನ ಕರ್ಸಲ್ಲ ನಾನು.
तुम्हाला मराठी येत आहे?
ನಾ- ಏ, ನಾ ಕರ್ಸಲ್ಲ ಈಗ.
मराठी बोला तुम्ही, मराठी बोला.
ಇಲ್ಲ, ನಾ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡೋಣ, ನಾ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡೋಣ, ನಾ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡೋಣ.
हा, पहिला होतो. हा, अं, मराठी नाही तुम्हाला?
ನಾ ಬರಂಗಿಲ್ಲ.
हा, बरांगिल अं, हिंदी बरांगिल. हा
ನೀ ಹಿಂದಿ ಮಾತಾಡಲ್ಲ.
बूट लोक.
ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಪಿ ಡಿ ಒಗನ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ತಾ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾರೆ ಇವ್ರ.
हा, बोलो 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 बोलो.
ನೀವು ಅದ್ ನೋಡ್ತಿರಲ್ಲ ನೀವು.
हा हा, बोलो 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 बोलो. मादर चोत लोक.
ಏ
ए
ಏ, ಏನು ಆಫೀಸರ್ ಬೈದಾರ ಇವ್ರ?
इकडे डुकरे,
ಏ ಏನಿದೆ?
ए पोलीस हजार ನೋಡ್ರಿ ಕರೀರಿಲ್ಲಿ.
डुकरे, इकडे उगेच मी कसं बोलला
ಏ ಕರ್ಸ್ತಾರೆ ಇಲ್ಲ ಪೊಲೀಸನ. ಇದೇ ಒಂದು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಟ್ಟು ಬಂದ ಏನಂತೀವ ನೀನು?
हे बघा, ह्याने ह्याने वागवला तसं नाही हं काय.
चल राहून दे, चल.
पहिला तो माझा ह्याने निर्णय लावून लावून दिला.
लोक.